नेसवू ग अंबाबाईला. साडी
चोळी नेसवू ग अंबाबाईला.
असा कोणी थाट कधी नाही पाहिला.
असा कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी नेसवू ग साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
पहिली जी ओळ आहे ना, ती जेव्हा आपण दुसऱ्यांदा म्हणतो त्यावेळेला जरा बदल आहे. नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा. चंद्रकळा ग शुभ्र पांढरी, काळी कंचुकी जरी भरजरी, गर्द रेशमी शेला पांघरी, माहेरचा माहेरचा आहेर मी पायी वाहिला. साडी
चोळी नेसवू ग अंबाबाईला.
असा कोणी थाट कधी
नाही पाहिला. साडी चोळीने साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
गळा पुतळा चिंच पेटी ग, चंद्रहार हा ठुशी कंठी ग, तोडे बिलवर दोन्ही हाती ग, कटीवर कटीवर रत्न जडित शोभे मेखला. साडी
चोळी नेसवू ग अंबाबाईला.
असा
कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
हिरे माणके शिरी करीट, नथ बुगडी भाळी मळवट, कानी कुंडले बिंदी भांगात, दिव्य अशा दिव्य अशा दर्शनाचा ध्यास लागला.
साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. असा कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
अंबा माझी ग माय माऊली, छत्रशिरी ग देई सावली. गाभाऱ्यातही प्रभा फाकली, भरुनिया भरुनिया डोळा मी सोहळा पाहिला.
साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. असा कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळीने साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
अंबा
माता की जय.
बंद करा.